ए गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. राधे
राधा गोकुळ फिरून आलो, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून आलो.
ए देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता.
देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता.
ए देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता.
देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता.
आहे देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता. देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता. राधे
माझ्या गावाला जाऊ, गोकुळ फिरवून आलो. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरवून आलो.
ए एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा.
राधा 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 हरीच्या नादा.
एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा.
राधा राधा हरीच्या नादा.
ए एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा. राधा
चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरवून आणू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरवून आणू. चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरवून आणू.
ए राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला.
ए राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला.
ए घोंगडीवाला न कमरीवाला, घोंगडी कमरी घोंगडीवाला.
घोंगडी कमरी घोंगडी कमरी घोंगडी कमरी घोंगडीवाला.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडी.
आ घोंगडीवाला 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 घोंगडीवाला, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला.
ए रात्रीत माझ्या मंदिरी आला, निरोप देऊन मला गेला.
निरोप देऊन जगण्यात आला.
ए रात्रीत माझ्या मंदिरी आला, निरोप देऊन मला गेला. राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला
घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
जमुन पोर यमुनेच्या तीरी वाटत गोपाळ काला रे.
जमुना उडल्या तिरी वाटीत काना काना.
हे पोरा यमुनेच्या तीरी वाटीत गोपाळ काला.
पोऱ्या यमुनेच्या तीरी वाटीत गोपाळ काला ग. वाटीत गोपाळ काला ग.
तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे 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 तुला पुसत घोंगडीवाला ग.
रात्री माझ्या मंदिराला निरोप सांगून गेला ग.
रात्री माझ्या मंदिराला निरोप सांगून गेला ग.
रात्री माझ्या मंदिराला निरोप सांगून गेला ग.
निरोप सांगून गेला ग. राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
गोविंद आला रे आला मेरा मटकी गोविंदा आला रे आला मेरा. गैदुर घेऊन मथुरेशी जाता, गैदुर घेऊन मथुरेशी जाता, येताना जाताना येताना जाताना राधेला नटवलं, येताना जाताना येताना जाताना राधेला नटवलं, हे राधेला नटवलं, राधेचं लग्न ठरवलं, राधेला नटवलं, राधेचं लग्न ठरवलं.
सोन्यानं नाण्यानं हिऱ्यानं मोत्यानं राधेला नटवलं, राधेला नटवलं, राधेचं लग्न ठरवलं, राधेला नटवलं, राधेचं लग्न ठरवलं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. हे येताना जाताना येताना जाताना राधेला नटवलं, राधेला नटवलं, राधेचं लग्न ठरवलं. येताना जाताना येताना जाताना राधेला नटवलं, राधेला नटवलं, राधेचं लग्न ठरवलं, राधेला नटवलं, राधेचं लग्न ठरवलं.
हे आहे श्रीराम चौक आहे.
गर्दी खूप प्रचंड आहे. लोकांची गर्दी खूपच प्रचंड आहे. अडचणी गाड्या लावलेल्या होत्या. इकडचं बक्षीस आहे 7,07,727. यायला जायला पण अडचण व्हायला लागलं, गाड्या मोटरांना पण.
आता मी ना तिकडेच हडपसरमधनं तिथनं आले. तिथे दहीहंडी चालू होती, पण मी येतानाच तिथे बघितले की ॲम्ब्युलन्स जात होतं, पण एवढ्या मोठ्या डॉल्बीमुळं त्या ॲम्ब्युलन्सला जरा त्रास होत होता. म्हणजे आपण साजरा करावी पण अशा पद्धतीने साजरा करू नये की इतरांना त्रास होईल. आणि मी शूटिंग करताना मला देखील छाती धडधड खूप करत होती. इकडे कान्हाच्या मंदिरात आले, इथे किती शांतता आहे, खूप शांत. इथे ना बघा, हे व्यंकटरमणा म्हणजेच बालाजी, तिरुपतीचं बालाजी, किती अलंकार घालून किती सुंदर दिसत आहे बघा. आणि ना इथे रविवारचं सत्संग असतं. मी हे मंगलकरले आहे, त्याने हे वरचं रूम भाड्यानेच घेतलेलं आहे. तेव्हा काल झालं होतं कार्यक्रम, तिकडं कान्हाचा आहे पाळणा. पण काल मी गावावरून रात्री रात्री गावाला बसले आणि सकाळी पहाटे 6ला पोचले. पुण्यात 6 वाजता आले माझ्या माहेरवरून. श्रीकृष्णाला मोरपंखी खूप आवडतात ना, एक दादाने मोरपंख आणलेले आहेत. घंटी वाजून आत जातात म्हणजे ते देवाची परमिशन घेतात वाटतं. आणि पहिले पाणी शिंपडून घ्यायले मग, कारण की विकणाऱ्या बायका काहींना चालत नसतं आहे, काय नसतं आहे, बरोबर आहे. काही बायकांना अडचण असते तरीही पोटा पाण्यासाठी काम करतात. मग तेवढं विचार केला तर आपण काही कोणाकडनं घ्यायचं का? आपण विचारत हिंडतो का आपण, तुला चालते की नाही, तुला चालत असतं की नाही, MC आली आहे का, असं असं विचारू शकत नाही आपण. त्यामुळं घरी आल्यावर पूजेचं पान असो, फुलं असो, हार असो, काही देवाचं साहित्य आणलं की त्याच्यावर पाणी शिंपडून, गोमूत्र शिंपडून घ्यायचं. आणि एक लाईक करायचा व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ माऊली, आम्हाला चांगली विद्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला चांगल्या मुखात ठेवा, तुमच्या नामस्मरणात ठेवा. आणि श्री स्वामी समर्थ जय स्वामी. राधे राधे बोल, राधे राधे. एक लाईक करायला विसरू नका, सपोर्ट करा प्लीज. आणि कमेंटमध्ये राधे राधे लिहा. जे चॅनलवर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं घंटी दाबल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा येईल. राधे राधे.